वंचित बहुजन आघाडीचे राज्य युवा अध्यक्ष सुजात आंबेडकर यांच्याबद्दल जातीवाचक व अश्लील शिवीगाळ सोशल मीडियावर मनोहर झालटे, राहणार राणा आत्री, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांनी प्रसारित करून मागासवर्गीय बहुजन बांधवांच्या भावना दुखावल्याची तक्रार पोलीस अधीक्षक यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज या ठिकाणी आमचे सर्व वंचित बहुजन आघाडीचे पुरुष आणि महिला आघाडीच्या स्त्रिया आणि युवा आघाडीचे युवक या ठिकाणी SP साहेबाकडे आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहोत, तक्रार देण्यासाठी आलो आहोत. वंचित बहुजन आघाडीचे युवा अध्यक्ष, महाराष्ट्राचा युवा सुजातदादा आंबेडकर यांच्या विरुद्ध एक रानात्री झाटे येथील मनमोहन शिवशंकर झाटे ह्या युवकाने अश्लील जातीवाचक पोस्ट टाकली. त्या त्या अनुषंगानं आम्ही तिथे साखरखेडा पोलिसला गेलो असता त्या ठाणेदारांनी आमचं निवेदन घेण्यामध्ये इन्कार केला. म्हणून आज आम्ही SP साहेबाला सांगून ते निवेदन सादर करून त्यांच्यावर सुद्धा ठाणेदारावर कारवाई व्हावी आणि सदर आरोपीला तात्काळ अटक करून हे आंबेडकर घराणे हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. आंबेडकरावर कोणत्याही शब्दात कोणीही काही गरळ ओकल्यास आम्ही सहन करून घेणार नाही. आम्ही तालुक्याच्या वतीनं आणि संपूर्ण आमच्या बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याच्या आणि महिला कार्यकर्त्याच्या वतीनं आज हे ठणकावून सांगतो ह्या महाराष्ट्राला, जर असं होत असेल, समोरची विधानसभा जर डोळा ठेवून जर आमच्या मतदाराला तुम्ही कमकुवत करा असाल तर असं आम्ही कदापि खपून घेणार नाही आणि सदर युवकास अटक केल्याशिवाय आम्ही बसणार नाही आणि त्याला त्याची शिक्षा झालीच पाहिजे असं मी आज ह्या ठणकावून सांगतो.
सुजाता आंबेडकर यांना घाण घाण शिवा दिल्याबद्दल आम्हाला त्यांनाच काय पण ते आम्हाला बिन लागले आहे, म्हणून आम्ही तहसील कोर्टात येईल आहे. आम्ही महिलांच्या शिवा ऐकू शकत नाही. SP ऑफिसला आम्ही तक्रार निवेदन दिलेलं आहे.